उमरखेड तालुक्यातील टाकळी इसापूर ग्रामपंचायत टाकळी येथील सरपंच उज्ज्वला हाके यांनी काही दिवसांपूर्वी राजीनामा दिला होता. त्यामुळे रिक्त झालेल्या जागेवर शनिवारी निवडणूक घेण्यात आली. यावेळी सौ सुषमा बाळू चव्हाण यांची टाकळी ग्रामपंचायतच्या सरपंचपदी निवड करण्यात आली. यावेळी निवडणूक अधिकारी पंचायत समिती उमरखेडचे विस्तार अधिकारी मुंडे यांनी निवडणुकीची प्रक्रिया पार पाडली.
आज दिनांक 13/1/2024ला सरपंच ग्रामपंचायत टाकळी इसापूर येथील निवडणूक झाली. त्यात सरपंच म्हणून सुषमा बाळू चव्हाण यांचा एकमेव अर्ज प्राप्त झाल्यामुळे त्यांना मी आदेश अधिकारी मधुकर सीताराम मुंडे असे सरपंच म्हणून निवडून आल्याचे जाहीर करतो.
यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिकांसह ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. संजय जाधव, 3D news, Yavatmal.
3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.